आज आपण माहिती घेतोय कलिंगड पिकावरची फळमाशी, बॅक्ट्रोसेरा कुकुरबिटी. तर कलिंगडावरती ह्या फळमाशीचा सगळ्यात मोठा प्रादुर्भाव आहे आणि कंट्रोल मेजर्स जर आपण बघितले तर आपण कितीही जरी फवारण्या घेतल्या, किती जरी ट्रॅप लावले तर आपण मॅक्झिमम साठ सत्तर टक्केपर्यंत आपण त्याच्यावरती कंट्रोल घेऊ शकतो. तीस ते चाळीस टक्के डॅमेज ती करतेच प्रत्येक शेतकऱ्याच्या. आत्तापर्यंत आपण फेरोमोन ट्रॅप्स वापरत आलो आहे, ज्याच्यामध्ये आपण मेलन फ्लायचे ट्रॅ सापळे वापरतो, कामगंध सापळे. जसं की एकरी आपण पंधरा ते वीस ग्लास वापरतोय. पंधरा ते वीस आपण ग्लास वापरल्यानंतरही आपल्याला त्याच्यामध्ये फक्त नर किंवा मेल कॅचेस मिळतात आणि मेल कॅचेस मिळाल्यामुळं फिमेल ही प्लॉटमध्ये मुक्त संचार करू शकते किंवा बऱ्याचदा प्लॉटच्या आजूबाजूच्या परिसरातूनही फिमेल फ्लायज येऊन आपल्या प्लॉटमध्ये एक लेईंग आपल्या फ्रूटवरती करू शकतात. आणि हे सगळ्यात मेजर कारण आहे की आपल्याला कलिंगड पिकामध्ये तीस ते चाळीस टक्क्याचा लॉस या फक्त आणि फक्त फळमाशीमुळं किंवा आपण म्हणतो मेलन फ्लायमुळं आपल्याला तो लॉस सहन करावा लागतो. आणि प्रत्येक अगदी कलिंगड असू देत, टोमॅटो असू देत, काकडी पीक असू देत किंवा खरबूज असू देत, या सगळ्या पिकांमध्ये एक मेजर प्रॉब्लेम आहे ज्याच्यावरती शंभर टक्के सोल्युशन आजपर्यंत कोणाला मिळालं नाही आहे. आणि किती जरी फवारण्या केल्या, तुम्ही कीटकनाशकं घ्याल तर लार्विसाईड किंवा सकिंग पेस्टसाठी आपल्याला सगळी कीटकनाशकं बनलेली येते. कोणतंच कीटकनाशक हे ह्या माशीसाठी बनलेलं नाही आहे की तुम्ही ती फवारणी घ्याल आणि आठ दहा दिवस काय माशी येणार नाही. आपण गॅस पॉयझन म्हणून मिओथ्रॉन वापरतो, धानुसान वापरतो किंवा तुमचं फंडाल वापरतो कोरमंडलचं. तर ह्या प्रोडक्टच्या यूजमुळं माशीला एक ठराविक काळापुरतं फक्त आपल्याला कंट्रोल मिळतं की आज मारले, एखादा दिवसभर त्याचा वास राहील, परत ती प्लॉटमध्ये माशी आपल्या येणार आहे आणि डॅमेज करायचं ती करणार आहे. तर शंभर टक्के कंट्रोल करायला आपल्याला एक नवीन प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये आणलेला आहे किंवा नवीन प्रोडक्ट आपण शोधलेला आहे की जो आपल्याला या कंदमा फळमाशीसाठी टोमॅटो पिकावरील शंभर टक्के कंट्रोल करतोय. तर हा प्रोडक्टचं वर्किंग एकदा आपण समजून घेऊयात. जेल फॉर्ममध्ये हा प्रोडक्ट आहे आणि याचं काम करायची पद्धत आपण एकदा पाहून घेऊ. याच्यामध्ये आपण स्पिनोसॅड, डेलिगेट किंवा फिप्रोनिल एक अडीचशे मिली प्रति एकर आपण हा हे जेल वापरतोय. याच्यामध्ये आठ मिली आपल्याला एक इन्सेक्टिसाइड मिक्स करायचं आहे आणि हे जे आपण जेल वापरतो याच्यामध्ये फेरोमोन ॲक्टिव्हिटी पण आहे, ज्याच्यामध्ये फेरोमोन तर आहेच आणि सोबतीला आपण त्यासाठी फीड पण देतोय. म्हणजे अगदी मेल फ्लाय आणि फिमेल फ्लाय ह्या दोन्हींची कॅचेस आपल्याला या जेलच्या माध्यमातून घेता येतात. माशी आता आपण फेरोमोन ट्रॅप जो वापरतो त्याच्यामध्ये कामगंध सापळ्यांमुळं त्या वासामुळं ती माशी त्याच्यामध्ये अटॅच होती, नर नर माशी. आणि फिमेल फ्लाय तर आपण काय कॅच करू शकत नाही. या जेलमध्ये अशी टेक्नॉलॉजी आहे की आपण मेल आणि फिमेल बोथ ह्या दोन्ही प्रकारच्या ज्या माश्या आहेत त्या आकर्षित करतो आणि त्या जेलवरती त्या फीड करतात. फीड केल्यानंतर आपण जेलमध्ये फिप्रोनिल किंवा डेलिगेट आपण मिक्स करतो आहे आठ मिली, अडीचशे मिली किंवा अडीचशे ग्रॅम जेलसाठी आपण आठ मिली फिप्रोनिल किंवा डेलिगेट पण मिक्स करतो त्याच्यामध्ये त्या पेस्टमध्ये. आणि एकदा फिडिंग केलं की त्या माशीची लाईफ सायकल पूर्ण संपून जाते आणि माशी चा प्रादुर्भाव किंवा माशीचं प्रजनन क्षमता किंवा माशीचं होणारं मल्टिप्लिकेशन आपल्याला पूर्णपणे स्किप करता येतं. तर हा पहिला बेनिफिट आहे. ह्या फळमाशीचं मेलन फ्लायचं कंट्रोल करायला शेतकऱ्याला जड का जातं किंवा आपण त्याच्यावरती शंभर टक्के काम का करू शकत नाही? तर शेतकऱ्यांची पहिली चूक म्हणजे बरेच शेतकरी फळ दिसायला लागल्यानंतर मेलन फ्लाय कंट्रोलसाठी काम चालू करतात. म्हणजे प्लॉटला आता फळ फुल लागलेलं आहे, आता प्लॉटला फळं लागतील आणि फळं लागले की आता आपण ट्रॅप लावू. मग त्याच्यामध्ये आपण रेग्युलर आपले जे फेरोमोन ट्रॅप्स आहेत ते काही लोक विसाव्या पंचवीसाव्या दिवशी लावतात. तर ह्याच्यामध्ये काम करत असताना जर तुम्हाला शंभर टक्के कंट्रोल घ्यायचा असेल तर तुम्हाला हे फेरोमोन ट्रॅप्स किंवा आता जे मी तुम्हाला जेलबद्दल बोललो त्याचा वापर आपल्याला प्लॉटच्या दहाव्या ते बाराव्या दिवशीपासून करायचा आहे, जेणेकरून तिथून पुढे जी जनरेशन ग्रो होणार आहे, दहाव्या दिवसापासून काम कराल तर तुमच्या परिसरामधल्या ज्या फळमाशीचे जेवढी संख्या आहे त्यांची प्रोजिनी किंवा त्यांची आपण प्रजनन जे पुढचं होणार आहे त्याच्यावरती आपण कंट्रोल करू शकतो. तुम्ही जर विसाव्या दिवशी ट्रॅप लावायला गेला तर विसाव्या दिवसापर्यंत बऱ्याच ठिकाणी सेटिंग झालेली असते आणि त्या फळांवरती दंश माशी करून गेलेली पण असते. तुम्ही कंट्रोल करायला घेता तोपर्यंत त्यांना दहा ते वीस टक्के डॅमेज प्लॉटमध्ये दिलेलं असतं किंवा बऱ्याचदा जेठ्या फळांवरती डॅमेज झालेलं असतं. मग पुढच्या फळांवरती परत आपण सेटिंगवरती काम करतो आणि त्या फळांची पाहिजे अशी साईज आपल्याला घेता येत नाही. तर त्यासाठी फळमाशीला काम करताना एक पहिला मुद्दा लक्षात घ्या की तुम्हाला दहाव्या ते बाराव्या दिवसापासूनच फळमाशीवरती प्रिव्हेंटिव्ह काम चालू करायचं आहे. त्याच्यामध्ये फेरोमोन ट्रॅप असतील. आता फेरोमोन ट्रॅपपेक्षा आपण हा चांगला प्रोडक्ट आणला आहे जेल फॉर्ममध्ये, जो की आपण मेल आणि फिमेल फ्लायज दोन्हीवरती आपण याच्यामध्ये कंट्रोल मिळवतोय. तर हा प्रोडक्ट आपल्याला प्लॉटच्या दहाव्या ते बाराव्या दिवशी वापरायला सुरुवात करायची आहे आणि तो प्रोडक्ट जर तुम्ही दहाव्या दिवशी वापराल तर सेटिंगचा कालावधी हा पंधरा दिवसाच्यापासून चालू होतो. पंधरा ते पंचवीस दिवसाचा कालावधी हा कलिंगड पिकामध्ये सेटिंगचा कालावधी आहे आणि या टप्प्यामध्ये तुम्हाला याच्यावरती चांगलं कंट्रोल म्हणजे फ्लायजवरती चांगलं कंट्रोल घेता येईल. तर तुम्ही ही जनरेशन कुठेतरी ब्रेक करू शकता ब्रेक करू शकता या फळमाशीची आणि त्यातूनच आपल्याला शंभर टक्के याच्यावरती कंट्रोल मिळवता येईल. तर या प्रोडक्टचा आपण वापर कसा करतोय त्याचं एक आपण डेमॉन्स्ट्रेशन घेऊयात. प्लॉटमध्ये आपण ते वापरून बघूयात व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद. आपण प्रोडक्ट कसं बनवायचं आहे त्याची माहिती घेऊयात. हे जे जेल आहे तुम्हाला जे बोललो की त्याच्यामध्ये आपल्याला कीटकनाशक मिक्स करायचं आहे, फिप्रोनिल किंवा स्पिनोसॅड. अशा प्रकारे जेल फॉर्ममध्ये.
बस, काठीवरती आपल्याला फक्त पेस्टिंग करायचं आहे त्याचं. तर याची वापरायची पद्धत आहे. अशा प्रकारे आपण एकरामध्ये पूर्ण अडीचशे ग्रामचा डबा लावायचा, मग किती काटा लागू देत. एका ठिकाणी साधारणतः दोन पाच ग्रामच्या दरम्यान आपल्याला टिपका सोडायचा आहे. याच्यावरती तिथे काम करते पूर्ण. आता आपण मा माशीचे कॅचेस पण बघूया त्याच्यावरती पुढच्या एक दोन दिवसामध्ये.